नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queenमध्ये. तर आज मी बनवणार आहे थ्री टायर केक आणि हा केक दोन किलोचा आहे. तर हा केकची मला ऑर्डर नव्हती, तर मी माझ्या सिस्टरच्या मुलासाठीच हा केक बनवला होता आणि मी गावी असल्यामुळे माझ्याकडे जास्त सामानसुद्धा केकचं अवेलेबल नव्हतं. तर ज्या पद्धतीनं मला मिळालं तेवढ्यामध्येच मी हा केक बनवलेला आहे. जर तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग सुरुवात करूया. यासाठी जे मी केक टीन वापरले होते, तर मी ते टीन न वापरता हा केक पातेल्यांमध्येच बेक केला होता. तर त्यासाठी आठ इंचाचा एक टीन, पाच इंचाचा दुसरा टीन आणि तीन इंचाचा छोटावाला टीन असे तीन टीन यूज केले होते आणि हे बेस रेडी केलेले होते. तर आता ज्या मोठ्या टीनमध्ये मी केक बेस रेडी केला होता तर त्याला आता फिनिशिंग देऊन घेते. तर याच्या दोन लेयर्स मी कट केल्या होत्या फक्त आणि अशा पद्धतीने मी त्याला क्रीम लावून पायनॅपल क्रश यूज करून या दोन लेयर्स व्यवस्थित क्रमकोट करून फायनल फिनिशिंग देऊन घेतलेले आहेत. तर हा माझ्या सिस्टरच्या मुलाचा बर्थडे असल्यामुळे मी हा केक रेडी करून घेतला, कारण माझ्याकडे सामानसुद्धा जास्त अवेलेबल नव्हतं. त्यासाठी मी हा केक तयार करताना स्टिकसुद्धा यूज केलेल्या नव्हत्या, कारण हा केक मला घरीच कटिंग करायचा होता. त्याच्यासाठी मी जेवढं सामान होतं त्याच्यामध्येच हा केक रेडी केला. तर आपण कमी सामान असूनसुद्धा अशा पद्धतीने ॲडजस्ट करून एक होम बेकरच केक केक रेडी करू शकतात. तर बघा, मी याला फायनल फिनिशिंग देणार आहे आणि हा केक मी एक तास फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवून देणार आहे. आणि त्यासोबत आता राहिलेले स्पॉन्जसुद्धा मी अशाच पद्धतीने रेडी करून घेणार आहे. तर हा दुसरा स्पॉन्ज आहे, तोसुद्धा मी अशाच पद्धतीने रेडी करून घेतलेला आहे आणि हा तिसरा. तर बघा, मी हा आता एकावरती एक ठेवून घेणार आहे. तर मी हा केक फर्स्ट टाईमच बनवत आहे, त्यामुळे मला असं व्यवस्थित ठेवता येत नव्हतं, तरीसुद्धा मी प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटत आहे, थोडा जरी हेल्पफुल वाटत असेल तरी माझ्या चॅनलला एक लाईक नक्की करा. तर बघा, आता नंतर मी न्यूट्रल जेलमध्ये येलो कलर टाकून अशा पद्धतीने मी ड्रिपिंग करून घेतलेलं आहे. तर त्यामुळे आपल्या केकला खूप छान असा लुक आलेला आहे. तर मी सर्वात वरची जी लेअर आहे, जो केक आहे त्यालासुद्धा मी अशाच पद्धतीने पूर्ण कव्हर करून घेतलेला आहे न्यूट्रल जेलने. आणि आपल्याला आता स्क्रॅपरच्या मदतीने किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने अतिशय हळूवारपणे आपल्याला हे व्यवस्थित पसरून करून घ्यायचं आहे.
तर यासाठी मी नूर एन वन नोझलचा यूज करून अशा पद्धतीने फ्लावर्स काढून घेतले होते. तर तो माझ्याकडून व्हिडिओ शूटच झालेला नाही. तर तुम्ही अशा पद्धतीचे फ्लावर खूप इझिली काढू पण शकता. त्यानंतर मी क्रीममध्ये ग्रीन कलर यूज करून अशा पद्धतीने पायपिंग बॅगलाच कट करून घेतलेला आहे आणि लीफ काढून घेतलेले आहेत. आणि नंतर जे एन वन नोझल होतं त्यानेच मी अशा पद्धतीने छोटे छोटे डॉट्स देऊन घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्या केकला खूप छान असा लुक आलेला होता. तर माझ्याकडे दुसरे नोझलसुद्धा अवेलेबल नव्हते, तरीसुद्धा मी फक्त या नोझलनेच अशा पद्धतीने केकला डिझाईन करून घेतलेली आहे. आणि सर्वात शेवटी मी पिंक कलरनेच अशा पद्धतीने छोटे छोटे डॉट्स बॉर्डरला काढून घेतले आणि हे डॉट्स आपण तिन्ही केकला अशा पद्धतीने देऊन घेणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या केकला खूप छान असा लुक येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने माझे हे पूर्ण बॉर्डर कव्हर करून झालेली आहे. तर बघा, खूप छान असा आपला केक बनत आहे. तुम्ही शेवटी याचा लुक नक्की बघा. आणि शेवटी मी काही फोटोसुद्धा शेअर केलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा. आणि सर्वात शे शेवटी मी शुगर बॉल्स मीडियम साईजचे घेतलेले आहेत आणि ते सर्व याच्यावरती टाकून घेतलेले आहेत. तर बघा, अशा पद्धतीने माझ्या केकचा फायनल लुक. तर मी हा केक बनवल्यानंतर थोडे माझे फोटोसुद्धा काढले, ते तुम्ही नक्की बघा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, फक्त एका नोझलमध्ये सुद्धा आपण अशा पद्धतीने केक डेकोरेट करू शकतो. नंतर मी शेवटी ज्या माझ्या बहिणीच्या मुलाचा वाढदिवस होता त्याचं नंतर नाव टाकून घेतलं होतं. तर चला मग मी काही फोटो दाखवते, ते पण बघून घ्या. अशा पद्धतीने हे फोटो मी शेअर केलेले आहेत. तर सर्वजण बसले होते, खूप गर्दी झाली होती. तर सर्वांना केकसुद्धा खूप आवडला. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी घेत येऊन राहणार आहे. धन्यवाद.